सगळ्यांनी मनोज जरांगेसारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना पाठराखण केली पाहिजे, म्हणजेच सपोर्ट केला पाहिजे. शरद पवारांची सांगती सभा बजरंग सोनवणेसाठी खरंच पंकजाताई मुंडेंसाठी धोकादायक ठरू शकते का? नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. आज मी परत एकदा तुमच्यासमोर beed या मतदारसंघाबद्दल काही माहिती घेऊन उपस्थित झालो आहे. सध्या एक पोस्ट व्हायरल होते की कोणत्या मतदारसंघामध्ये किती मतदान झाले आणि तिथून किती पर्सेंटेजची लीड, म्हणजेच कुणाला किती लीड मिळत आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जसं की माहिती आहे तुम्हाला की beed या मतदारसंघामध्ये 70.92% मतदान झालं. महाराष्ट्रामध्ये असे खूप कमी मतदारसंघ आहेत जिथे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मतदान झालं. पण ही निवडणूक जी आहे ही खूप अटीतटीची निवडणूक झाली. असं म्हणलं जातं की बीडमध्ये election नाही तर युद्ध होतं. तर <laughs> या election मध्ये 70.92% मतदान या beed मतदारसंघामध्ये झालं. त्याच्यामध्ये देवराईला 71.4, त्यानंतर माजलगावमध्ये 70.40, त्यानंतर केजमध्ये 70.2, परळीमध्ये 69.75, आष्टीमध्ये 72.50 आणि गेवराईमध्ये 71.14. तर मित्रांनो, या मतदारसंघाकडे जर आपण बघितलं तर kej आणि parali हे kej हे बजरंग सोनवणेचं होमटाऊन समजलं जातं, म्हणजेच त्यांना होम ग्राउंड समजलं जातं की जिथे त्यांना मोठ्या प्रमाणावरती लीड मिळण्याचे मोठे चान्सेस आहेत. तर पंकजाताई मुंडेंसाठी parali आणि aashti इथे त्यांची होल्ड चांगली आहे किंवा इथे त्यांना लीड मिळण्याचे मोठे चान्सेस समजले जातात, म्हणजेच एक्झिट पोलमध्ये पण ते आकडे समोर आलेत. नाऊ आता आपण एक एक गोष्टीवरती काय काय फॅक्टर्स या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे आणि कशा कशा प्रकारे चेंजेस होऊ शकतात याबद्दल बोलण्याचा आपण प्रयत्न करू. ओके, तर केजमध्ये एक पंकजाताईंच्या बाजूने उभ्या असलेल्या नमिता मुंदडा यांचा पंकजाताईंना सपोर्ट होता आणि त्या दिवस रात्र पंकजाताईंसाठी यांच्यासाठी राबल्या. त्यामुळे केजमध्ये जो एक होम टाऊन ऑफ सोनवणे म्हणजे home ground of Sonawane, Bajrang Bappa Sonawane यांच्यासाठी होम टाऊन होतं, तर तिथे त्यांची लीड कमी करण्यामध्ये नमिता मुंदडा यांनी नक्कीच एक सिंहाचा वाटा तिथे नोंदवला आहे. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे केजमध्ये झालेली मनोज जरांगे पाटलांची सभा आणि त्याच्यामध्ये त्यांनी हिनवलेलं की तुम्ही आहात तरी किती आणि आहात तरी किती आणि 5 पिढ्या वगैरे हे तुम्हाला माहिती आहे. तर त्याच्यामुळे झालेलं ध्रुवीकरण याच्याबद्दल आज मी तुम्हाला सांगू इच्छितो. आता parali आणि aashti या दोन मतदारसंघामध्ये पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांची लीड समजलं जात आहे की मोठ्या प्रमाणावरती लीड त्यांना तिथे मिळण्याचे चान्सेस आहे. तर kej आणि माजलगाव इथे सोनवणे, बजरंग बाप्पा सोनवणे यांना लीड मिळण्याचे चान्सेस आहेत. मित्रांनो, बजरंग बाप्पा सोनवणे हे उभे राहायच्या आधीच त्यांना माहिती होतं की या निवडणुकीमध्ये पराभव होऊ शकतो. पण जसं जसं मराठा रिझर्वेशनचा मुद्दा समोर आला, जसं जसं मनोज jarange patil आणि sharad pawar यांनी जातीचे राजकारण अतिशय तीव्र केले, त्यानंतर त्यांनासुद्धा वाटायला लागले की बाबा हो, मी या मतदारसंघामध्ये जिंकू शकतो. पण बजरंग बाप्पा सोनवणे यांची नेहमीच अशी अपेक्षा आहे किंवा येणाऱ्या काळामध्ये पण अपेक्षा आहे की माजलगावमधून त्यांना विधानसभा लढवायची आहे. तर त्यांचं जे स्वप्न आहे किंवा त्यांचं जे विजन आहे ते माजलगाव विधानसभेसाठी होतं, पण त्यांनी इथे प्रयत्न केला आणि जशी जशी निवडणूक बदलताना त्यांनी बघितली, जसं जसं मतांचं ध्रुवीकरण त्यांनी बघितलं तेव्हा त्यांना कॉन्फिडन्स आला आणि ते ध्रुवीकरण त्यांनी अतिशय जलद गतीने करण्याचा प्रयत्न केला.
आता आष्टीमध्ये aajbe आणि suresh dhas यांनी अटीतटीचे प्रयत्न pankaja munde यांना निवडून आणण्यासाठी केले आणि देवेंद्र फडणवीसने ज्या प्रकारे सगळ्या लोकांसमोर सांगितलं की होणारे भावी आमदार असा म्हणून suresh dhas यांचा उल्लेख केला, तर त्यांचे जे कार्यकर्ते होते त्यांच्यामध्ये सुद्धा एक उत्साह किंवा झील आली आणि आपल्या नेत्यासाठी किंवा आपल्या नेता ज्याच्यासाठी प्रयत्न करतोय त्याच्यासाठी लढण्यासाठी ते सज्ज झाले आणि मोठे प्रयत्न म्हणजेच खूप अटातटीचे प्रयत्न, पराकाष्ठेचे प्रयत्न aajbe आणि suresh dhas यांनी aashti या मतदारसंघामध्ये केले. तर beed शहराचा जर विचार केला तर beed शहरामध्ये धनंजय मुंडे यांचं जे नेटवर्क आहे, धनंजय मुंडे यांचा जो बेस आहे, त्याच पंकजाताई मुंडे म्हणजेच ह्या अतिशय हे दोघे धुरंधर आहेत राजकारणातले, खूप वर्षापासून अतिशय म्हणजे त्यांच्या वडिलांपासून ते या राजकारणामध्ये आहेत. तर तिथे मोठ्या प्रमाणावर होणारं त्यांचं नेटवर्क आणि तो नेटवर्क कशा प्रकारे यूज होईल हे आपल्याला बघावं लागेल, पण त्यांचं नेटवर्क त्या भागामध्ये नक्कीच कामाला आहे beed शहरामध्ये. आता आपण बघू जातीय समीकरण, beed या जिल्ह्यातलं जातीय समीकरण. तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो, तिथे मराठा समाज हा मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मराठा समाज एकत्र आला तर ओबीसी समाजसुद्धा एकत्र येईल, एक फॅक्टर होता. आता मी याच्या आधी पण सांगितलं, जर पंकजाताई मुंडे जिंकल्या तर त्याचं सगळ्यात मोठं श्रेय हे मनोज jarange पाटलांना द्यावं लागेल. याचं कारण मित्रांनो, कारण की मराठा समाज हा मराठा रिझर्वेशनच्या मुद्द्यावर असा पण एकवटला होता. म्हणजेच बीडमध्ये असंही नाही आहे की मराठा समाज हा खूप मोठ्या प्रमाणावरती बीजेपीला सपोर्ट करत होता. याआधी पण मोठ्या प्रमाणावरती मराठा समाज हा शरदचंद्र पवार साहेब यांच्या पाठीशी उभा राहायचा, म्हणजेच राष्ट्रवादीच्या पाठीशी उभा राहायचा. याच्या आधी पण मराठा समाजाच्या कॅन्डिडेटलाच म्हणजेच बजरंग सोनवणेला असेल किंवा अजून कोणी असेल त्यांना मोठ्या प्रमाणावरती मत या मतदारसंघातून पडलेत. जरांगे पाटलांचा फायदा पंकजांना कसा झाला की जरांगे पाटलांनी ज्यावेळेस समाजाला आव्हान केलं की बाबा यांना पाडा किंवा दुसऱ्यांना हिनवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस जो बाकी समाज होता त्यांनी पण एकत्र येण्याची गरज ठरली. म्हणजे जो ओबीसी समाज होता तो ओबीसी समाज हा मोठ्या प्रमाणात एकत्र आला. परत सांगतो मित्रांनो, लढत ही अटीतटीची होणार आहे, सुकर विजय हा कुणासाठीच होणार नाही, लीडची मार्जिन ही नक्कीच कमी राहील. मागच्या वेळेस प्रीतमताई मुंडे ह्या 3.5 लाख मतांनी जिंकल्या होत्या, तर यावेळेस त्यांची जिंकण्याची मार्जिन ही 30, 40, 50 हजारपर्यंत पण पंकजाताई मुंडे यांची येऊ शकते. आता प्रीतमताई मुंडेबद्दल आपण बोलू. प्रीतमताई मुंडे या 2019 ते 24 या टाईम पिरियडमध्ये पण खासदार होत्या. 2014 ते 2019 या टाईम पिरियडमध्ये पण स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेबांचे निधन झाल्यानंतर त्या मोठ्या विक्रमी मतदानाने निवडून आल्या होत्या. तर जवळपास 10 वर्षाचा त्यांचा अनुभव, 10 वर्षाचा असलेलं त्यांचं नेटवर्क, पंकजाताई यांचं नेटवर्क, धनंजय मुंडे यांचं नेटवर्क, हे तिन्ही नेटवर्क यावेळेस कामी आले मित्रांनो. आणि ही अटीतटीची लढाई एक कमी मार्जिन का होईना पण पंकजाताई मुंडे जिंकणार असं वातावरण या भागामध्ये निर्माण झालं. आता प्रीतम मुंडे यांनी कसा प्रकारे रोल त्यांचा पार पाडला. प्रीतम मुंडेकडे एक शेवटच्या 2, 4, 5 दिवसामध्ये जे जिम्मेदारी देण्यात आली होती ती म्हणजे जे काही बाहेरचे मतदान आहेत, जे काही ऊसतोड कामगार आहेत, OBC समाजाचे किंवा इतर समाजाचे, जे OBC समाजाचे कॅन्डिडेट आहेत, जे आपल्याला मतदार जे आपल्याला फेवरेबल असू शकतात, ते मतदार beed व्यतिरिक्त अजून कुठे काम करतात, ते पुण्यात काम करतात, ते ऊसतोडीसाठी बाहेर गेले असतील पश्चिम महाराष्ट्रामध्ये, पुण्यात काम करतात, मुंबईत काम करतात. अशा लोकांना एक एक लोकांना टिपणं आणि त्यांना मतदारसंघात वापस घेऊन येणं आणि मतदान केंद्रापर्यंत पोहोचवणं याची खूप मोठी जबाबदारी प्रीतमताई मुंडे यांनी पार पाडली. त्याच्यात मग त्यांचं मॅनेजमेंट आलं, त्यांची व्यवस्था आली, येणं जाण्याचं काम सगळं वगैरे आलं. हे प्रीतमताई मुंडेंनी खूप अक्षरशः चांगल्यारीत्या पार पाडलं. त्यामुळेच हे parali आणि aashti मध्ये वाढलेलं मतदान हे प्रीतमताई मुंडे यांच्या सिंहाचा वाटा त्याच्यामध्ये नक्कीच आहे मित्रांनो. आता हे election चालू असताना मराठा समाज जसा एकवटला होता तर त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणावरती शिथिलता आणण्यासाठी म्हणजेच त्यांचा आक्रोश किंवा जो प्रचंड विरोध आहे तो थोडा कमी करण्यासाठी पंकजाताई मुंडेंनी एक सभा उदयनराजे यांची पण ठेवली होती. आता उदयनराजे यांची सभा ठेवण्याचा फायदा असा झाला की उदयनराजे हे एक छत्रपती संभाजी घराण्याचे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहे हे आपल्याला माहिती आहे. तर उदयनराजेंची सभा आणि त्याच्यामध्ये त्यांनी केलेलं भावनिक आव्हान मराठा समाजाला, तर मराठा समाजातले काही युवक जे होते ते नक्कीच या सभेमुळे छत्रपती उदयनराजे महाराजांचा मान राखून पंकजाताईकडे वळले असतील असं आपण समजू शकतो. वळले की नाही माहिती नाही, पण पंकजाताईंना समर्थन केलं असेल आपण हे नक्कीच थोडंसं समजू शकतो. 5% जरी समर्थन दिलं असेल मित्रांनो तरी हे 5% समर्थन खूप मोठ्या प्रमाणावर असतं. तसंच 2014मध्ये अजितदादा पवारसारखा एक बलाढ्य नेता, चतुर नेता हा पंकजाताईच्या विरोधात होता, सॉरी प्रीतमताईच्या विरोधात होता. पण यावेळेस अजितदादाचं जे नेटवर्क आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं, धनंजय मुंडेचं आणि अजितदादांचं जे नेटवर्क आहे ते सुद्धा पंकजाताई मुंडे यांच्या मागे उभं राहिलं असावं असं आपण गृहीत धरू. त्यामुळं हा एक फायदा पंकजाताईंना होईल. आता उदयनराजेंची सभा, अजित पवारांची सभा, एकनाथ शिंदेंचा पाठिंबा, तर देवेंद्र फडणवीस भक्कम पाठिंब्यानुसार पंकजाताईच्या मागे उभं राहणं, त्यानंतर मोठमोठ्या सभा म्हणजे अमित शहांची सभा, मोदींची सभा ज्या प्रकारे झाली, नक्कीच वातावरण या भागातलं थोडंफार पलटलं असेल. आणि भरपूर साऱ्या मराठा समाजांच्या मुलांचं किंवा लोकांचं असं पण म्हणणं आहे की बाबा मोदी साहेबांशी आमची मोदी तुझसे बैर नाही, ठीक आहे. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटबद्दल नाराजी असेल पण मोदी तुझसे बैर नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी कितीही एक्स्ट्रीम जाऊन जातीवाद फैलवण्याचा प्रयत्न केला असेल पण तो कितीपर्यंत म्हणजे किती खालपर्यंत गेला हे आपल्याला 4 तारखेला नक्की कळेल मित्रांनो. आता जसं पंकजाताई मुंडेंनी अटाकटीचे प्रयत्न केलेच, म्हणजे एकदम जोरात प्रयत्न केले, तसेच बजरंग बाप्पा सोनवणे हे सुद्धा मागे राहिले नाही. तर बजरंग बाप्पा सोनवणे जी शरद पवारांची शेवटची सांगता सभा होती, त्या शेवटच्या सांगता सभेमध्ये जसे sharad pawar जातीवादीचं राजकारण करतात, जातींचं राजकारण करतात किंवा एका जातीला दुसऱ्या जातीविरुद्ध उभं करण्याचं त्यांचं जे शेवट आजपर्यंत जे दशकांपासून राजकारण चाललं आहे, त्यांनी तिथे पण ते कार्ड खेळलं आणि मराठा बांधवांना आव्हान केलं की बाबा तुम्ही जरांगे पाटलांच्या मागे उभे राहिले पाहिजे. आता जरांगे पाटलांनी सगळ्यात आधी डिस्कस केलं होतं की मी कोणत्याही पक्षाला समर्थन देणार नाही आणि मी कोणत्याही पक्षासोबत नाही. पण जसं जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीचा खुला समर्थन केला शरद पवारांच्या सांगण्यावरून, नक्कीच शरद पवारांच्या सांगण्यावरून महाविकास आघाडीला त्यांनी खुलाखुलं समर्थन दिलं भरपूर ठिकाणी आणि बाकी ठिकाणी छुपं समर्थन होतं. ज्या प्रकारचे त्यांचे वक्तव्य होते की यांना पाडा की 5 पिढ्यापर्यंत उभे नाही राहिले पाहिजे, याचा नक्कीच अर्थ असा होतो की तुम्ही समोरच्या कॅन्डिडेटला जिंकून द्या जो महाविकास आघाडीचा आहे. आणि पूर्ण मराठा समाजाला ज्या प्रकारे त्यांनी आव्हान केलं की बाबा एकत्र होऊन बजरंग सोनवणे यांना मत करा, त्याचाच फायदा शरद पवारने उचलला आणि सांगत्या सभेमध्ये बजरंग सोनवणेला सपोर्ट करण्यासाठी किंवा बजरंग सोनवणेची बाजू भक्कम करण्यासाठी त्यांनी म्हटलं की मनोज जरांगेसारख्या कार्यकर्त्यांना तुम्ही किंवा मनोज जरांगेच्या सारख्या सोशल वर्करला किंवा जे काही असेल त्यांना तुम्ही समर्थन केलं पाहिजे. आता हे तर आपण नक्कीच विचार करायला हवा मित्रांनो, किंवा ही तर सत्यता आहे की मराठा आणि मुस्लिम समाज हा मोठ्या प्रमाणावरती महाविकास आघाडीच्या मागे वळला, परंतु त्याच उलट ओबीसी समाज हा सुद्धा पंकजाताईच्या मागे खूप मोठ्या प्रमाणावरती गेल्यामुळे ही निवडणूक जी आहे ही अटीतटीची झाली. आता शेवटच्या दिवशी कुणाची यंत्रणा किती प्रभावी ठरली आणि कोण आपले मतदार मतदारसंघापर्यंत घेऊन जाण्यासाठी यशस्वी ठरला त्यावरती हा निकाल अवलंबून असेल. आता मी परत त्या पोस्टकडे येतो जी व्हायरल होत आहे की कोणत्या भागामध्ये कुणाला लीड मिळाली. तर मित्रांनो, गेवराईमध्ये पंकजाताईंना 35% मतदान तर बजरंग बाप्पा सोनवणेला 65% मतदान होईल असं एक त्या व्हायरल पोस्टमध्ये आहे. माजलगावमध्ये पंकजाताईंना 38% मतदान तर बजरंग सोनवणे यांना 62% मतदान, म्हणजे या दोन मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांची चांगली लीड आपल्याला दिसते. त्यानंतर parali मध्ये 70% मतदान पंकजाताई मुंडेंच्या बाजूने तर 30% मतदान बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या मागे आहे. kejमध्ये 50-50% हा सामना बरोबरी सुटलेला आहे. बीडमध्ये पंकजाताई मुंडे 40% आणि बजरंग बाप्पा सोनवणे 60%, तर aashti मध्ये 65% पंकजाताई मुंडे आणि 35% जवळपास बजरंग बाप्पा सोनवणे. तर ह्या प्रकारची पोस्ट आहे ती मित्रांनो. आता ही पोस्टची म्हणजे ऑथेंटिसिटी काही नाही आहे, पण ही पोस्ट व्हायरल होते सध्या, म्हणून तुमच्यासमोर ही गोष्ट मी घेऊन आलो. आणि मित्रांनो, अटीतटीचा का सामना होईना, जसं की एक्झिट पोलने सांगितलं आणि मी पण याच्या आधी तुम्हाला सांगितलं होतं की निसटता विजय हा नक्कीच पंकजाताई मुंडे यांचा होऊ शकतो. तर प्लीज माझं विश्लेषण तुम्हाला कसं आवडलं, कसं वाटलं हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thank you मित्रांनो.